Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
परसोडी बु येथील शेतकऱ्याच्या कर्जबाजारीमुळे विष प्राशन करून आत्महत्या. कळंब तालुक्यातील परसोडी बु येथील एका शेतकऱ्यांनी पिकाचे नुकसान आणि कर्जामुळे त्रस्त होऊन रविवारी 5 ऑक्टोबर रोजी विष प्राशन करून आत्महत्या केली. मृत शेतकऱ्याचे नाव महेश बळवंत ढोले, वय 40 वर्षे, परसोडी बु असे आहे. या घटनेमुळे गावावर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार परसोडी बु येथील रहिवासी महेश बळवंत ढोले यांची 3 एकर जमीन आहे. त्यांच्या शेतात पेरणी करण्यासाठी बँक ऑफ बडोदा शाखेच्या सावरगाव येथे वैयक्तिक कर्ज घेतले होते. यावर्षी त्यांनी त्यांच्या शेतात कापूस आणि तूर पेरली होती, परंतु निसर्गाच्या क्रूरतेमुळे त्यांना पुन्हा पेरणीच्या समस्यात तोंड द्यावे लागले. पुन्हा पेरणी केल्यानंतर मुसळधार पाऊस पडला आणि पीक नष्ट झाले. वीज प्राशन केलेल्या शेतकऱ्याला रविवारी 5 ऑक्टोबर रोजी पहाटे 3 वाजता शेतकऱ्याला यवतमाळच्या वसंतराव नाईक रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान शेतकऱ्याचा मृत्यू झाला. त्यांना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी महेशच्या मृतदेहाची सोयीची तपासणी करून तो त्याच्या कुटुंबियांना सोपवला. महेश याचे अंतिम संस्कार परसोडी बु येथे करण्यात आले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.